तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. एक मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर पैसे येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. त्याचसोबत एकवीसशे रुपये लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण एका मिनिटात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की एकवीसशे रुपये वाढी संदर्भात निवडणुकीच्या अगोदर ही वाढ होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कारण गेल्या वर्षी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर असं आश्वासन देण्यात आलं होतं आणि समोर निवडणुका असल्या कारणाने लाडक्या बहिणी आता याची मागणी सुद्धा करत आहे की निवडणुकीच्या पूर्वीच आमच्या खात्यावर सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्यात यावा. त्याचसोबत लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करण्याचं जे आश्वासन तत्कालीन सरकारने दिलं होतं ते सुद्धा आता वाढ लवकर करण्यात यावी आणि आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा एकवीसशे रुपये जमा करण्यात यावा. या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही लिहून पाठवावं. आणि लाडक्या ताईंनो, ई केवायसी ची तुम्हाला गरज नाही. ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता का? कमेंटमध्ये आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.